I T hub हिंजवडीमध्ये एका I T अभियंता महिलेची गोळ्या झाडून हत्या झाली आहे. मृतदेह एका लॉजमध्ये सापडल्यानं खळबळ उडाली आहे. हत्या करणाऱ्या प्रियकराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रेमसंबंधातून हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. वंदना द्विवेदी असं मृत महिलेचं नाव आहे आणि ऋषभ निगम असं आरोपीचं नाव आहे. दोघंही लखनौचे असून I T कंपनीमध्ये काम करत होते. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नाझेम मुल्ला यांनी.
पुण्यातील I T hub हिंजवडीत खळबळ उडवणारी घटना घडली आहे. I T अभियंता महिलेची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तिच्याच प्रियकराने हा सगळा बनाव जो आहे तो रचला होता. काल रात्री त्या दोघांमध्ये मोठा वाद झाला आणि त्याच वादाचे पडसाद हत्येत उमटले. हत्या झाला झालेली ही मुलगी वंदना द्विवेदी ही याच हिंजवडीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून एका नामांकित कंपनीत कामाला होती. तर आरोपी ऋषभ निगम हा तिचा गेल्या दहा वर्षापासूनचा मित्र होता. त्या दोघांमध्ये प्रेम संबंध सुद्धा होते अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. परंतु सव्वीस जानेवारीला ते दोघं या लॉजमध्ये राहायला आले आणि काल रात्री त्या दोघांमध्ये मोठा वादंग झाला. आरोपी ऋषभला वंदनावरती काही संशय होता आणि याच संशयाची सुई त्याच्या मनामध्ये इतके खोलवर गेली होती की त्यानं त्या वंदनाची म्हणजेच प्रेयसीची गोळ्या झाडून हत्या केली. हत्या केल्यानंतर तो इथून मुंबईला पसार झाला होता, परंतु मुंबई पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलेला आहे. आता ऋषभला हिंजवडी पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. पुढच्या तपासामध्ये आणखी या हत्येमागचे कंगोरे समोर येणार आहेत, कारण त्याच्याकडे बंदूक कुठून आली, ऋषभ नेमका कुठं असतो, तो काय काम करतो, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं पुढच्या तपासात स्पष्ट होणार आहेत. नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.